बनावट नोटांची रत्नागिरी एमआयडीसीत छपाई, प्रसाद प्रिंटर्स मालक प्रसाद राणेला अटक. केदारनाथमध्ये अडकले रायगडमधील यात्रेकरू, सत्तर ते ऐंशी यात्रेकरूंचा समावेश. राज ठाकरेंपाठोपाठ शरद पवार मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीला, वर्षावर. अमित शहा अब्दालींचे वंशज, उद्धव ठाकरे यांचा घणाघात. सचिन वाझेंचे आरोप ही फडणवीस यांची चाल, अनिल देशमुख. पदकांची हॅट्ट्रिक हुकली, मनू भाकर पंचवीस मीटर नेमबाजीत चौथी. राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा इशारा. चिपळूणमधील पेढांबे पोफळी मार्गावर जीवघेणे खड्डे. रत्नागिरीतील शहरातील खड्ड्यांची गणेशोत्सवापूर्वी दुरुस्ती करण्याची मुख्याधिकारी यांची ग्वाही. गड नदीच्या पुराच्या पाण्याने भातशेती कुजली, विमा कंपन्यांनी फिरवली पाठ. जगाशी स्पर्धा करणारा विद्यार्थी घडला पाहिजे, आमदार शेखर निकम. संगमेश्वर देवरुख मार्ग बनला धोकादायक, रस्त्यावर जीवघेणे खड्डेच खड्डे. खेडमधील धामणीत शिंदे गटाला मोठे खिंडार. चिपळूणात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑनलाईन एक्केचाळीस हजार चारशे पंधरा अर्ज दाखल.